मराठा विद्याप्रसारक समाजाचे कर्मवीर शांताराम बापू कोंडाजी वावरे कला विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालय सिडको नाशिक, भूगोल विभाग, मी प्राध्यापक डॉक्टर डी एन पवार या ठिकाणी एफ वाय बी ए या वर्गामध्ये प्राकृतिक भूगोल या विषयाअंतर्गत तुम्हा सर्व विद्यार्थ्यांचे मनपूर्वक स्वागत करतो. तसेच विद्यार्थी मित्रांनो, तुमचे विशेष अभिनंदनही करतो. अभिनंदन यासाठी की All India Higher Education Survey दोन हजार सतरा अठरा या अनुषंगाने जर विचार केला तर देशभरातील अठरा ते तेवीस या वयोगटातील एकूण लोकसंख्येच्या सत्तावीस पॉईंट चार टक्के लोकसंख्या म्हणजेच विद्यार्थी हे विविध महाविद्यालय आणि विद्यापीठामध्ये ऍडमिशन घेतात आणि या सत्तावीस पॉईंट चार टक्क्यामधील तुम्ही भाग्यवान विद्यार्थी आहात, याबद्दल तुमचे विशेष अभिनंदन. आता यापुढे तुम्ही उच्च शिक्षणामध्ये प्रवेश केलेला आहे आणि हे करत असताना तुम्हाला स्किल बेस्ड एज्युकेशन, पर्सनॅलिटी एनरिचमेंटसाठीच्या ऍक्टिव्हिटी, तुम्ही ठरवलेले विविध प्रकारचे तुमचे उद्दिष्ट, ध्येय याची पूर्तता करण्याच्या अनुषंगाने नियोजन, विविध गोष्टींमध्ये सहभाग नोंदवणे, या सगळ्या गोष्टींचा तुम्हाला आता पुढील कालखंडामध्ये विचार करावा लागणार आहे. तसेच तुमची डिग्री करत असताना तुम्हाला ह्याही गोष्टी बघाव्या लागतील. म्हणून तुमचे अभिनंदन आणि हा विचार डोळ्यासमोर ठेवून तुम्ही शैक्षणिक वाटचाल करावी अशी मी तुम्हाला शुभेच्छा देतो. तसेच बी ए प्रथम वर्ष या वर्गामध्ये तुम्ही जो काही प्रवेश घेतला त्याबद्दल तुमचे पुन्हा एकदा अभिनंदन करतो. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे की सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाने सन दोन हजार एकोणावीस वीस या वर्षापासून choice based credit system C B C S pattern हा अभ्यासक्रम आणला. यानुसार तुम्हाला तीन वर्षामध्ये सहा सेमिस्टर हे अभ्यासायचे असतील. प्रत्येक विषयाला क्रेडिट्स असतील, तुम्हाला क्रेडिट्स अर्न करायचे आहेत आणि या अनुषंगाने एफ वाय बी ए मध्ये जे काही प्रमुख कोर कोर्सेस आहेत यात भूगोल हा एक विषय आहे आणि तो विषय तुम्ही निवडला त्याबद्दलही तुमचे अभिनंदन. भूगोल विषयामध्ये पहिल्या सेमिस्टरला प्राकृतिक भूगोल हा आपल्याला अभ्यासायचा आहे, तर दुसऱ्या सेमिस्टरला मानवी भूगोल ही विषय शाखा किंवा हा विषय अभ्यासायचा आहे. तर आपण या ठिकाणी या सेमिस्टरमध्ये जो प्राकृतिक भूगोल आपल्याला विषय शिकायचा आहे त्याचा अभ्यासक्रम समजून घेऊ. सर्वप्रथम या विषयाची ओळख आपल्याला करून घ्यायची आहे, ज्यामध्ये प्राकृतिक भूगोल समजण्याच्या आधी आपल्याला भूगोल म्हणजे काय, भूगोलाच्या शाखा, भूगोलाच्या व्याख्या, भूगोलाची वैशिष्ट्य, त्यानंतर मग प्राकृतिक भूगोल म्हणजे काय, प्राकृतिक भूगोलाची व्याख्या, अर्थ हे समजल्यानंतर मग आपण प्राकृतिक भूगोलाचे विविध स्वरूप आणि प्राकृतिक भूगोलामध्ये कोणकोणत्या घटकांचा सहभाग होतो, प्राकृतिक भूगोलाची व्याप्ती, nature and scope of the physical geography याचाही अभ्यास करूया. त्यानंतर प्राकृतिक भूगोलाच्या विविध शाखा, प्राकृतिक भूगोलाच्या पुन्हा उपशाखा पाडण्यात आलेल्या आहेत, ज्यामध्ये भूरूपशास्त्र, हवामानशास्त्र, सागर जलशास्त्र, वातावरणशास्त्र, तसेच मृदाशास्त्र, याचबरोबर ज्योतिर्विज्ञान भूगोल, सागरी भूगोल, पर्यावरण भूगोल इत्यादी विविध प्राकृतिक भूगोलाच्या ज्या शाखा आहेत यांचाही आपल्याला या ठिकाणी अभ्यास करायचा आहे. आणि ह्या प्रकरणाच्या शेवटी आपल्याला पृथ्वी प्रणाली म्हणजे काय, या पृथ्वी प्रणालीची जी घटक आहेत ज्यामध्ये शिलावरण, जलावरण, वातावरण आणि जीवावरण यांचा समावेश होतो, या चार घटकांचा देखील आपल्याला एकत्रितरित्या अभ्यास याच प्रकरणामध्ये करायचा आहे. आपण या विषयाची ओळख करून घेतल्यानंतर दुसऱ्या प्रकरणामध्ये जो महत्त्वाचा मुद्दा अभ्यासणार आहोत तो म्हणजे शिलावरण. पृथ्वीच्या बाह्य आवरणाला शिलावरण असे म्हणतात किंवा त्याला मृदावरण असेही म्हणतात. या प्रकरणांतर्गत आपण पृथ्वीचे पृष्ठभागापासून तर पृथ्वीच्या केंद्रबिंदूपर्यंतचे विविध थर अभ्यासणार आहोत. त्याला पृथ्वीचे अंतरंग असे म्हणतात, इंटेरियर ऑफ the earth. त्यानंतर पृथ्वीच्या पृष्ठभागावरती जे भूखंड आहेत किंवा जे महासागर आहेत यांचं वितरण पूर्वीच्या कालखंडापासून तर आजपर्यंत कशा पद्धतीने बदलत गेलेलं आहे किंवा खंडांचे वहन कसे होते हे ज्यांनी शोधून काढलं ते अल्फ्रेड वेगनर यांचा खंडवहन सिद्धांत आपण याच प्रकरणात अभ्यासणार आहोत. त्याचबरोबर विल्यम मॉरिस डेव्हिस हे भूरूप शास्त्रज्ञ, त्यांनी क्षरणचक्र, सायकल ऑफ इरोजन ही संकल्पना या ठिकाणी भूगोल विषयात दिली. ती क्षरणचक्र संकल्पना काय आहे याचाही अभ्यास आपण या प्रकरणामध्ये करून घेऊ. त्यानंतर दुसरं प्रकरण असेल वातावरण, याला ॲटमॉस्फिअर म्हणतो. मग वातावरण म्हणजे काय, वातावरणाची रचना कशी आहे, वातावरण कोणकोणत्या घटकांनी बनलेलं आहे याची माहिती आपण या प्रकरणात करून घेणार आहोत. त्यानंतर सौरशक्ती, संपूर्ण सजीव सृष्टीला वरदान असणारं जे काही सूर्य आहे त्याची जी शक्ती आहे तिला आपण सौरशक्ती म्हणतो, तिलाच उष्णता म्हणतो. या उष्णतेच्या लघुलहरी, दीर्घलहरी संकल्पना काय आहेत, उष्णतेचे परावर्तन कसे होते, एकूणच उष्णतेचा ताळेबंद कसा आहे याचाही अभ्यास आपण या प्रकरणात करणार आहोत. त्याबरोबरच विविध पृथ्वीवरती वायुभाराचे पट्टे आहेत त्यांचे वितरण आपण यात अभ्यासणार आहोत. या वितरणाबरोबरच वारा प्रणाली, पृथ्वीवरील वारा प्रणालीचे वैशिष्ट्यही अभ्यासणार आहोत. यानंतर वृष्टी म्हणजे काय, वृष्टीचे जे विविध प्रारूप आहेत, दव, धुके, दैवर, गारा, हिमवृष्टी, पर्जन्यवृष्टी याचेही आपण वैशिष्ट्ये आणि प्रकार अभ्यासणार आहोत.
चौथे जे प्रकरण आहे यामध्ये जलावरणाचा आपण अभ्यास करणार आहोत. त्यात सर्वात पहिला मुद्दा जलचक्र आणि जलचक्राच्या विविध अवस्था या अभ्यासणार आहोत. त्यानंतर सागरतळ रचना. आपल्याला भूपृष्ठ रचना माहिती असते, तर सागरतळाची रचना कशी आहे, कारण वरती सर्वत्र पाणीच पाणी आहे, आपल्याला ही तळ रचना कशी आहे याची देखील माहिती या विषयामध्ये आपल्याला करायला मिळणार आहे सागरतळ रचना या मुद्द्याअंतर्गत. त्यानंतर सागर जलाच्या ज्या हालचाली आहेत या हालचालींमधील एक हालचाल म्हणजे सागरी लाटा, तसेच भरती आणि ओहोटी या संकल्पना देखील आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. अशा पद्धतीने प्राकृतिक भूगोल म्हणजे काय, प्राकृतिक भूगोलानंतर शिलावरण, वातावरण आणि जलावरण हे चार प्रकरण आपल्याला या भूगोल विषयामध्ये आपल्याला या सेमिस्टरला अभ्यासायचे आहे. याबरोबरच आपल्याला वन डे फील्ड व्हिजिट देखील होती, ज्या अंतर्गत आपण विविध भूरूपे किंवा एखाद्या विशिष्ट प्रकारच्या भूरूपांचा प्रत्यक्ष फील्डमध्ये जाऊन अभ्यास करणार होतो. परंतु कोविड नाईन्टीन पॅन्डेमिक सिच्युएशनमुळे आपल्याला या वर्षाच्या पहिल्या सेमिस्टरला फील्ड व्हिजिट जाता येणार नाही. परंतु आपण अशी आशा करूयात की कोविड नाईन्टीन मधून आपल्याला लवकरच रिलीफ मिळेल व सेकंड सेमिस्टरला तरी आपण फील्ड ऑब्झर्वेशनला किंवा विविध भौगोलिक ठिकाणांना भेट देण्यासाठी जाऊयात. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओद्वारे तुम्हाला प्राकृतिक भूगोलात कोणकोणती संकल्पना अभ्यासायच्या आहेत याबद्दलची माहिती आज मिळाली. यानंतरच्या लेक्चरमध्ये मी तुम्हाला प्राकृतिक भूगोलाची ओळख याबद्दल माहिती देईन, त्याबद्दल आपण चर्चा करू. तोपर्यंत धन्यवाद.